नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी प्रवीण चिले HIGHWAY 2 GROWTH मध्ये तुमचं स्वागत करत आहे. आपण करतोय Nifty, BankNifty आणि Sensex ह्याचा डेली प्रेडिक्शन व्हिडिओ आणि त्याची आपण लेवल डिस्कस करतोय. आपण रोज हे व्हिडिओ पाहत बनवतोय जेणेकरून लेवल डिस्कस करतोय, जेणेकरून तुम्हाला त्या लेवलनुसार, त्या प्राइस ऍक्शननुसार तुम्हाला एंट्री आणि एक्झिट घ्यायला मिळेल. यासाठी आपला हा छोटासा प्रयत्न आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या जवळच्या मित्रांना स-, पण शेअर करू शकता आणि सबस्क्राईब केलात तर उत्तम होईल. चला तर मग आता आपण Nifty याचं अनालिसिस करूया. काल जे आपण पाहिलं होतं, काल जसं तुम्ही जर बघितलात सगळ्या ड्रॉइंग जर आपण बघितलं, कालचा आपला रेड झोन होता. ठीक आहे, मी थोडा लेवल काढून टाकतो जेणेकरून ते कळेल. तर तो आपला जो बॉक्स होता त्या बॉक्समध्येच Nifty काल काय केला, आजचा दिवस जर बघाल तर पूर्ण दिवस टाइमपास केला आणि त्या रेंजमध्येच आहे मित्रांनो ही Nifty. तर त्या, त्यानुसारच आपल्याला सुद्धा आता आपल्याला काम करायचं आहे त्याच्यामध्ये, की आपल्याला काय करता येईल आजच्यासाठी. म्हणजे आज काय आहे तर नवीन, अ, सुरू झालेलं आहे एक्सपायरी उद्यापासून, तर त्यानुसार आपल्याला ऍक्शन घ्यायचे आहेत तर आणि थोड्याशा लेवल बदलायचे आहेत. आता आपल्याला ज्या Nifty मध्ये जर बघाल तर थोडंसं रेंज शिफ्ट होताना आपल्याला मिळालेली आहे. ठीक आहे, तर चोवीस हजार सातशे सत्याऐंशी मित्रांनो, चोवीस हजार सत्ते पाचशे सत्याऐंशी, सत्याऐंशी चौऱ्याऐंशी जवळजवळ ही रेंज जी आहे ती आपल्याला रेंज मिळाली एक शंभर पॉईंटची, शंभर पॉईंटची रेंज मिळालेली आहे. या रेंजमध्येच मार्केट टाइमपास केलं. तर आपल्याला काय करायचं, ही रेंज जर ब्रेक झाली, आता तुम्ही जर बघाल मागच्या तीन दिवसापासून तर मार्केट तिथेच आहे बघा, तिथेच सपोर्ट घेतो. एक दोन तीन चार पाच वेळा जवळजवळ, म्हणजे जर टेक्निकली लेवल काढली तर आपण प-, चोवीस हजार पाचशे सत्याऐंशी होते, पण तुम्ही, अ, नि-, कॉल ओ I डेटानुसार जर बघितलं तर चोवीस हजार सहाशे हा मेजर लेवल आहे, अ, मार्केटमध्ये, जो तिथे होल्ड करतोय मागच्या तीन दिवसापासून मार्केट.
इथेच होल्ड करतोय बघा, आणि तिथून होल्ड करून तो वरती जाण्याचे प्लॅन बनवतोय किंवा तिथूनच तो त्याला ब्रेकआउट मिळायचा. आपण म्हणू की तिथे न्यूट्रल झालेला आहे तो, आणि तिथून गेल्यानंतर आपल्याला एक चान्स आहे, एक चान्स आहे की मार्केट आयदर खाली जाईल किंवा मार्केट आयदर वरती जाईल. आता आपण एका न्यूट्रल फेजमध्ये आहोत. तर न्यूट्रल फेजमध्ये जेव्हा असतो तेव्हा आपल्याला पाहायचं आहे की कुठे कुठल्या दिशेने आता जाण्याचे चान्सेस आहेत. आता मार्केट काय आहे, जर तुम्ही नीट बघाल मित्रांनो तर मागच्या आठ दहा दिवसापासून मोठा मोठा जर सांगायचं म्हटलं तर मागच्या तुम्ही जर आपण मागच्या दहा पंधरा दिवसापासून जर बघितलात मार्केट, तर मार्केट एक एक रेंजमध्ये बघा खालीच पडत होता, खालीच पडत होता, सरळ खाली पडत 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 होता. आणि तो काय करायचा, अं, थोडंसं वर जायचं, प्राइस ॲक्शन बनवायचा, खाली यायचा, परत प्राइस ॲक्शन बनवायचा, परत खाली यायचा, परत प्राइस ॲक्शन बनवायचा, आणि ह्या पद्धतीने तो खाली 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 येत होता. पण आता काय झालंय, तो मागच्या तीन दिवसापासून तो एका रेंजमध्ये फसलाय. तर एका रेंजमध्ये फसल्यामुळे काय होईल, तर इथे जसं आपण कुठे जेव्हा गाडी चालवतो तर गाडी चालवताना तुम्ही काय करताय, तर एका रेंजमध्ये वळण घ्यायचं असेल तुम्हाला, तर वळण घ्यायचं असेल तर तुम्ही पहिलं काय करता, तर पहिलं तुम्ही गाडी स्लो करता, स्लो केल्यानंतर वळवता, मग तुम्ही डाव्या साईडला किंवा उजव्या साईडला वळवता. त्याच पद्धतीने मार्केट आता एक स्लो झालंय मागच्या तीन दिवसापासून. जर मार्केटमध्ये मोठी मुवमेंट कधी येऊ शकेल, तर मोठी मुवमेंट येईल जर हा हाय ब्रेक केला तर, किंवा हा लो ब्रेक केला तरच मात्र मोठी मुवमेंट येऊ शकते. तर ती कुठपर्यंत येईल तर ते आता आपण बघूया मित्रांनो. तर त्या पद्धतीने आपल्याला प्लॅन करायचा आहे की मार्केटची मोठी मुवमेंट आपल्याला पकडायची आणि त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम लेवल ड्रॉ करायचे. तर सर्व जर सहाशे ऐंशी जर ब्रेक करतोय तर पहिला जो टार्गेट आहे आपल्याला तो सातशे सत्याऐंशी पर्यंत होऊ शकतो. दुसरा जो आहे मित्रांनो, दुसरा आहे आठशे, म्हणजे आठशे जो हा हाय जर ब्रेक केला तर, आणि तिसरा जो इथून डिमांड झोन आणि सप्लाय झोन जर तुम्ही जर बघाल तर हा डिमांड सप्लाय झोन होता, या सप्लाय झोनवरून तो डायरेक्ट खाली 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 येत होता आणि ही जी गॅप आहे ती फिल करण्यासाठी पण येऊ शकतो मित्रांनो. आणि ही गॅप आहे ती जवळजवळ चोवीस हजार आठशे नव्वद ते नऊशे ही रेंज होऊ शकते. जर हा आठशेची लेवल तोडला तर मे बी चोवीस हजार आठशे सदुसष्ट पर्यंत ह्या तीन लेवलसाठी आपण करू शकतो, मार्केटमध्ये प्ले करू शकतो. म्हणजे या ले तीन लेवल आपण बघणार आहोत. जर मार्केट इथून वर जातोय तर इथून ब्रेक करतोय, इथून ब्रेक करतोय, तर पहिली लेवल, दुसरी लेवल आणि तिसऱ्या लेवलसाठी आपण जाणार आहोत. आणि चौथी जी असेल ती चोवीस हजार नऊशे ती अंतिम लेवल असेल जर मार्केटनी उद्या मोमेंटम दिला तर. कारण का उद्या चान्सेस आहेत मित्रांनो मोमेंटम देण्याचे. त्याच्या मागचा लॉजिक असा आहे की उद्या Sensex ची एक्सपायरी आहे, तर आपण चार लेवल सुद्धा बघू शकतो, ती पण विकली आहे, कारण परवा दसरा असल्या कारणामुळे त्याला एक्सपायरी होऊ शकते. दुसरी जर खालच्या साईडला जर आपण बघितलं तर त्याच लेवल आहेत, जास्त नाही आहेत. तर चोवीस हजार पाचशे जी सायकोलॉजी लेवल आहे, आणि एकच मिनिट मी आणखीन एक लेवल लावतो, चोवीस हजार पाचशे सत्याऐंशी, चोवीस हजार पाचशे पन्नास आणि ही चोवीस हजार पाचशे या पद्धतीने जाण्याचे चान्सेस आहेत मित्रांनो इथून. तत्पूर्वी आपण दोन्ही रेंज पाहिलेले आहेत. मार्केटमध्ये जर वर जाते तर वर जाण्यासाठी आपण बघतोय की चोवीस हजार चोवीस हजार सहाशे एक्क्याऐंशी जर ब्रेक करतोय तर आपण चोवीस हजार सातशे पन्नास जो रिसेंट हाय आहे तो ब्रेक होईल. त्यानंतर आपण जो चोवीस हजार सातशे एक्क्याण्णव तो दुसरी आहे आणि तिसरा चोवीस हजार आठशे त्रेसष्ट. त्याच पद्धतीने जर मार्केट खाली आला तर आपण चोवीस हजार पाचशे पन्नास हा पहिला आपण बघतोय. चोवीस हजार पाचशे पन्नास नंतर चोवीस हजार पाचशे पन्नास आपण घेऊ, त्यानंतर चोवीस हजार पाचशे आणि त्यानंतर चोवीस हजार चारशे पन्नास ह्या तीन रेंजसाठी मार्केट खाली येऊ शकतो. पण त्यासाठी त्याला काय करावं लागेल, मार्केटला इथे टप्पा खाऊन सहाशे म्हणजे टप्पा खाऊन म्हणजे त्याला आपण बोलतो पुलबॅक. पुलबॅक येऊन जेव्हा जाईल त्यावेळेलाच आपल्याला अशी प्राइस ऍक्शन येईल, त्यावेळेलाच आपल्याला खाली जाण्यासाठी मिळू शकतो. आणि त्याच पद्धतीने वरती जर आला आणि तो पुलबॅक होऊन जर गेला तर मात्र आपण मोठ्या प्लेसाठी आपण काम करणार आहोत. तर रिस्क टू रिवॉर्डमध्ये जर आपण चेक केला तर जास्त चान्सेस आहेत वर जाण्याचे, कारण इथे चांगलं कन्सोलिडेशन केलेलं आहे मित्रांनो, तर त्यामुळे चान्सेस आहे. आज एक्सपायरी असून सुद्धा त्यांनी ही ही जी खालची लेवल आहे ती ब्रेक केली नाही. दुसरं, मार्केटमध्ये ज्या निगेटिव्ह न्यूज येत होत्या त्या पण कन्झ्युम केल्या असं वाटतंय मार्केटने मागच्या तीन दिवसापासून. तर चान्सेस वरती जाण्याचे चान्सेस जास्त आहेत, खाली चान्सेस कमी आहेत. तर त्या पद्धतीने रिस्क टू रिवॉर्ड प्रमाणे तुम्ही काम करू शकता. चला तर मग आता वळूया आपण बँक Nifty कडे. तर बँक Nifty जी आहे BankNifty सुद्धा त्याच पद्धतीने केला, फक्त बँक Nifty मध्ये थोडासा वरच्या लेवलला, म्हणजे Nifty मध्ये खालच्या लेवलला झाला, बँक Nifty मध्ये वरच्या लेवलला झाला. आणि तो जो रेड झोन होता, आपण जो रेड झोन काल मार्क केला होता त्या रेड झोनमध्येच मार्केट फिरत राहिला. तर आज आपल्याला काय करायचं आहे, Nifty मध्ये बँक Nifty मध्ये रेड झोन आपण पहिला मार्क करून घेऊ. तर रेड झोनसाठी आपण जी ही रेंज आहे चोवीस हजार चोपन्न हजार पाचशे ते चोपन्न हजार सातशे पन्नास या रेंजमध्ये आपण बघतोय बँक Nifty ला. तर आपण चोपन्न हजार पाचशे चोपन्न हजार पाचशे चाळीस ते चोपन्न हजार सातशे अडुसष्ट म्हणजे चोपन्न हजार आठशे अडुसष्ट जो आहे या रेंजमध्ये आपण रेड झोन मार्क केलेला आहे. जर खाली येते तर चोपन्न हजार तीनशे आपण राऊंड लेवल करूया जरा चारशे पर्यंत, आणि त्यानंतर समजा दुसरा जर होते तर चोपन्न हजार दोनशे तीस आणि खाली जी लेवल आहे ती चोपन्न हजार. या पद्धतीने आपण खालच्या लेवलसाठी आपण बघतो. वरती जर गेले तर पंचावन्न हजार पहिला आहे मित्रांनो, पंचावन्न हजार नंतर पंचावन्न हजार शंभर आणि तिसरी जी आपण करणार आहोत ते पंचावन्न हजार दोनशे सत्तर. ठीक आहे, या तीन लेवलसाठी आपण बँक Nifty मध्ये आपण उद्या काम करणार आहोत. बँक Nifty ने तर स्ट्रॉंग दाखवलेलं आहे बघा, त्यांनी हा जो लो होता लोअर लो बनवत चालले बघा पाच मिनिटाच्या ह्याच्यात. जसं आपण का प्राइस ऍक्शन बघितलं तर लोअर लो जे होतं तसं आता हायर लो बनवत चालले BankNifty, हायर लो बनवत चालले. हायर लोचा पहिला सीन काय सांगतोय, हायर लो बनवत चालले. जर हा रिसेंट हाय जर त्यांनी ब्रेक केला म्हणजे किती चोपन्न हजार सातशे अडुसष्ट जर त्यांनी ब्रेक केला तर आपल्याला पहिला टार्गेट पंचावन्न हजार पर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत, दुसरा पंचावन्न हजार एकशे ऐंशी आणि तिसरा पंचावन्न हजार दोनशे सत्तर. या तीन टार्गेटसाठी आपण बँक Nifty मध्ये उद्या काम करणार आहोत. उद्या पुन्हा एकदा मित्रांना सांगतो की उद्या Sensex ची एक्सपायरी आहे तर जरा सांभाळून करा. त्याच पद्धतीने जर तुम्ही खालच्या लेवल जर तुम्ही बघाल तर खालच्या लेवल जर ही त्यांनी चोपन्न हजार पाचशे एक्केचाळीस जर ब्रेक केले तर तुम्हाला चोपन्न हजार चारशे मिळू शकते आणि चोपन्न हजार दोनशे तीस या दोन लेवल आहेत आपल्यासाठी खालच्यासाठी, तर ते आपण करणार आहोत. आणि जर त्याच्यानंतर समजा जर खाली जात असेल तर चोपन्न हजार जो मॅक्स टार्गेट असेल आपल्यासाठी. तर या तीन लेवल आहेत, या तीन लेवलसाठी आपण बँक Nifty मध्ये काम करणार आहोत मित्रांनो. आणि खूप सुपर्ब असा उद्याचा दिवस असेल. सगळ्यांनी लेवल ड्रॉ करून ठेवा आणि त्या लेवलला रिस्पेक्ट, लेवलचे रिस्पेक्टनी तुम्ही काम करा, तुम्हाला त्या पद्धतीने तुम्हाला पॉइंट्स मिळू शकणार मित्रांनो. Sensex मध्ये आपण जाऊ. Sensex आणि Nifty चा चार्ट जर बघाल तर ऑलमोस्ट सेम सेम चाललेला होता आजच्या दिवसभरात. जर तुम्ही नीट बघाल तर ह्यानी पण हा जो आपण रेड झोन मार्क केला त्या रेड झोन मध्येच तो करत होता. तर आजच्यासाठी आपण करणार आहोत त्याच्यामध्ये काम. ठीक आहे, Sensex मध्ये आपण बघतोय. ठीक आहे, ऐंशी हजार ऐंशी हजार दोनशे ते ऐंशी हजार पाचशे ही रेंज आपण पकडून चालूया एक तीनशे पॉईंटची. या तीनशे पॉईंटमध्ये उद्या may be Sensex range bound असू शकतो किंवा इथून ब्रेकआउट, जर Nifty मध्ये ब्रेकआउट आला तर त्याच्यात सुद्धा ब्रेकआउट येईल. तर आपण खालच्या लेवल पहिला आपण लावूया एक तासामध्ये. एक तासाची टाइम फ्रेम घेतो आणि एक तासामध्ये आपण लेवल ड्रॉ करूया. लेवल ड्रॉ Sensex ची आहे खालची ऐंशी हजार आहे. ऐंशी हजार नंतर सेव्हन्टी नाईन सेवन फिफ्टी या दोन लेवल दिसत आहे तुम्हाला. आणि वरती जे आहेत ऐंशी हजार सातशे, ऐंशी हजार आठशे साठ आणि एक्क्याऐंशी हजार. कळलं मित्रांनो? हे काय आहे तर डिमांड झोन, सप्लाय झोन या पद्धतीने आपण मार्क करतोय. ठीक आहे, तर उद्या आपल्याला काय बघायचं आहे, तर उद्या आपल्याला हे चेक करायचं आहे की मार्केट हा जर ऐंशी हजार पाचशे, तुम्ही राऊंड फिगर घ्या, ऐंशी हजार पाचशेचा तोडला, ऐंशी हजार पाचशेच लावतो मी, ऐंशी हजार पाचशे तर तोडला तर आपण काय करणार आहोत की त्याच्यामध्ये बायमध्ये आपण जाणार आहोत आणि बायमध्ये जाणार आहोत. ऐंशी हजार तोडल्यानंतर तो पहिलाच त्याला तुम्हाला जर तुम्ही नीट बघाल तर तुम्हाला जवळजवळ दोनशे पॉईंटचा टार्गेट मिळू शकतो. Sensex मध्ये दोनशे चोवीस ऐंशी हजार सातशे, दुसरा ऐंशी हजार आठशे साठ आणि तिसरा एक्क्याऐंशी हजार ह्या पद्धतीने आपण काम करणार आहोत. तुम्ही जर टेक्निकली गेलात तर वीस पंचवीस पॉईंट वर खाली होतंय, पण जर का तुम्ही कॉल आणि पुट ऑप्शनच्या प्रमाणे आपण टार्गेट घेतोय. दुसरं डाऊन साईडला जर गेला तर ऐंशी हजार पहिला टार्गेट आहे आणि त्यासाठी त्याला काय करायला लागेल तर असा टप्पा खाऊन खाली यायला लागेल. तर पहिला टार्गेट ऐंशी हजार, दुस सेव्हन्टी नाईन सेवन फिफ्टी आणि तिसरा जो टार्गेट आहे, दोन टार्गेटसाठीच आपण Sensex मध्ये आपण काम करणार आहोत उद्यासाठी आणि वरती तीन टार्गेटसाठी आपण काम करणार आहोत. मित्रांनो, हे जे व्हिडिओ बनवण्यासाठी जरी तुम्हाला दिसतोय हा वीस पंचवीस मिनिटाचा व्हिडिओ आहे, पण हे व्हिडिओ बनवण्यासाठी माझा अनालिसिस करण्यासाठी जवळजवळ तास दीड तास जातात, माझ्या टीमचा वेळ जातो. तर तुम्ही नक्कीच आम्हाला ॲप्रिशिएट करा लाईक देऊन, सबस्क्राईब करून आणि तुमच्या मित्रांना पण हा तुम्ही व्हिडिओ पाठवू शकता मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट्समध्ये टाका. जर तुम्हाला आवडला तर नक्की तुम्ही त्याबद्दल सांगा आणि काय सुचवू शकत असाल तर ते सुचवू शकता. Thank you मित्रांनो, thank you very much आजच्या या व्हिडिओसाठी आणि तुमच्या सगळ्यांसाठी धन्यवाद. Thank you very much, thank you.